हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. सो आज संडे, तर कुठे जायचं प्लॅन म्हणजेच महाराजांच्या शक्तिपीठावर चाललो आहे, जिथे मंदिर झालं आहे तिथे. सो माझ्यासोबत भूमी आहे, मम्मी आहे, पिऊ आहे, दीदी आहे, परी आहे. तर <laughs> हा, करा आहे. हा, तर लक्षातच राहिलं नाही की ब्लॉग स्टार्ट करायचं आहे. धोंडा वडवलीला आल्यावर समजलं की ब्लॉग स्टार्ट करायचं आहे. सो आता इको आहे, चालले ते जाता काका सोडायला. सो भेटूया आपण डायरेक्ट तिकडे. सो बाय. मोबाईलवाले गुंग बसले. आमचा एक मेंबर पुढे बसला. साठी काय का आम्ही आमच्या एक मेंबरला दाखवलाच नाही बाबा, तो इम्पॉर्टंट मेंबर आहे, फोटोग्राफर आहे. पोचलो गाईज, पोचलो.
आता या असं डिसेंबर महिन्यामध्ये असते ना,
इथपर्यंतच.
वर्ष होईल आता. हा हा, हे बघा समोर गाड्या आहेत.
कुठे? ओके, ठीक आहे. कायच फायनली पोहोचलो. बघा आमचे एवढे मेंबर्स सगळे पगे घालून आलेत, त्यात मी एक जगा पगा आणि माझ्याकडे बघा <laughs> असं केलंय.
हे गाड्या त्या
बघा गाईज, किती छान ना, खूप छान होत, मस्त.
अजून एक
काही आता हे सगळं मी झाडत झाडत जाणार आहे बघा.
असं
बोल पण तुला जे वाटेल ते बोल. जास्त गर्दी नाही आज.
गर्दी. हा, इतर वेळी जाम गर्दी असते.
ही परी.
मी हातात
काहीच दर्शन मस्त झालं, अगदी प्रचंड भारी, एकदम मस्त मस्त. तर किती छान कोरीव काम केलंय, चित्र काढलेत ना. आणि काहीच खूप छान मंदिर आहे, तुम्ही नक्की एकदा इथे या.
Of the interest of his people and the farmers is a critically few introduction to the interest of the naturalists and the farmers. There were many droughts during the periods of Chhatrapati Shivaji Maharaj.
हे काय दीदी? वाघनख. दीदी, एवढा मोठा तू कसं खातात पकडशील सांग मला.
Vijayanagari.
Maratha कटार, मुघल कटार. दीदी, हे काय आहे?
हे
अंकुश दीदी, हे बघ, हे अंकुश. मला सांग, ते तिथं हाताला पकडतात नाही असं असं आणि एक इथं पकडतात ना, मग फेकतात ना अशी समोर?
नाही.
मग?
काहीतरी हत्तीला
मला हे हे मला एकदा हातात घेऊन बघायचं फक्त, किती जड आहे हवाला.
जड आहे ते घे ना. तिकडे
ही सापासारखी का तलवार आहे? मराठा.
गुगलला सर्च करणार सगळं.
कृपया काचेला हात लावू नका.
कृपया काचेला हात लावू नका.
किती किती शिस्त बाज बघा काय.
Great Egyptians of the
अंधार उडवी पदा पसरला.
चंदा तलवार.
धनुष्यबाण.
Yes, right. त्यात पण किती टाईप्स आहेत बघ.
वर्तुशस्त्र वेगवेगळ्या तीर 100 ग्रॅम किमान 1 किलो 30 इंच तीर व
हे बघ.
हो दीदी.
पट्टा देशपांडे. कशी किती जड असेल.
मराठी तोफ तलवार पट्टा.
अत्यंत आवडती सरळ पट्ट्याची तलवार ही छत्रपती शिवाजी.
मला हे बस, हे बघ, हे हे मला सांगतात म्हणजे काय जड जड नसं लागत.
हा, खूप जड लागेल.
3 किलो ते 5 किलो, आपल्याला 1 किलो पण उचलत नाही.
तुला उचलतो.
हे बघ.
हे मला खूप आवडतं. कसं ना, बापरे, उचलता उचल नाकी नव्हे, एवढे मोठे मोठे भाले.
1 किलो भाला, त्यात पण नाव आहेत गंजू कुंकत.
काय त्याच्यात पण नाव. नेताजी.
हा. इथूनच ते फ्रेम घेतलेली.
शॉप आहे.
वाव. काहीच कोणाला जर फ्रेम घ्यायची असेल तर नक्की इथे विजिट करा, खूप छान आहेत.
सेम रायगड आणि प्रतापगडचं असं फील होतं आहे, कारण की असं एकदम किल्ल्यासारखं त्यांनी बनवलं आहे. छान, अप्रतिम. खूप लांबून लांबून येतात दर्शनासाठी. आज संडे आहे ना, म्हणून गर्दी पण आहे. इकडे गाड्या पार्किंग. मला ना एकदा असं मुजरा करताना व्हिडिओ काढायची, एकदम परफेक्ट काढायचे. काय बोलतेस तरी काढायचे. जय शिवराय गाईज. नक्की एकदा येऊन जा, कारण की खूप मस्त वातावरण आहे आणि खूप भारी वाटतं इथं आल्यावर. एकदम प्रसन्न, जसं की ठाणे आल्यासारखं वाटतं, एकदम जुन्या काळासारखं मध्ये. किती खुश आहे इथं आल्यावर. इथं आल्यावर एवढं प्रसन्न वाटतं की खूपच छान. एकदा इथं नक्की येऊन जा आणि खूप लांबून लांबून माणसं येतात ते दर्शनासाठी. सो नक्की एकदा येऊन जा. झालंय.
एकदम
तुला कसं वाटलं तर इथे येऊन?
खूप छान वाटलं, खूपच मस्त सगळ्यांना.
तुला कसं वाटलं इथे येऊन?
एकदम मस्त.
एकदम मस्त. आणखीन काय तुला गेल्या वेळेस आलेलं त्या फक्त उपाय वरतून नेले, एवढी गर्दी, बापरे, पब्लिक खूप होती.
एकदम मस्त वाटलं.
आता एवढं दिवसातून आता
काहीच मागच्या वेळेस आलेलो ना, तेव्हा एवढी फुल गर्दी होती ना की पाय ठेवायला पण जागा नव्हती.
एका साईडला
म्हणून पप्पांनी काय केलं माहितीये, इथून शॉर्टकट मध्ये वरती नेली, वरून तिकडनं गोल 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 फिरवलं आणि खाली उतरवलं.
थांब बारीक.
बोलते चला घरी आता, नेक्स्ट टाइम बोलते त्या. मग सो आत्ता एवढ्या मी आलेले दोनदा आलेले, हे माझी तिसरी फेरी आहे, पण ही फर्स्ट टाइम आला. सो
आपण चप्पल खायला पाहिजे होती.
खूप पाहिलं असतात खूप. असं कधी होतच नाही, कुठे गेल्यावर मम्मीचे फ्रेंड भेटतच नाही. कुठे गेल्यावर फ्रेंड भेटतात असं कधी होतच नाही. हे बायकांचं काम असेच असतात. किती चर्चा रंगली. किती खाता? उठा.
मी एक पण खाल्लंय. मी या मोमोज खाल्ले.
काही
पप्पा धप्पा. आम्ही पण फिरतो इकडं.
पप्पा नाहीत आमच्यासोबत, काश्मीरला गेलेत.
ते पण आले.
हा, मम्मी पण आले, पप्पा मम्मी पण आले हो. पप्पा उडी मारून या. पप्पा तिकडनं उडी मारून या. काश्मीरवरून डायरेक्ट थेट मराठी वाड्यावर.
ते मी काढते.
काहीच फायनली दर्शन झालेलं आहे. मस्त फोटो वगैरे काढले, रील रील नाही काढले, फोटो काढले. अँड आता घरी चाललोय.
ऊन किती?
एवढा ऊन आहे ना, एवढा खतरनाक, रस्त्यावर चाललं नाही एवढं पाहिलं असतात ना खूप. तर आता डायरेक्ट घरी.
हे साडी घालून यायला पाहिजे होतं ना सगळे घातले.
नेक्स्ट आता तुम्हाला जर काही क्लिप दाखवले नसेल तर माफ करा. मी नेक्स्ट वेळेस येईन ना माझ्या शूटसाठी, तेव्हा मी स्वतः सगळं दाखवायचा प्रयत्न करेन, कारण की अर्धा मोबाईलच्या हातामध्ये होता, भूमीच्या हातामध्ये होता, माझ्या हातामध्ये होता. सो पटकन लक्षात आलं नाही की किती आणि किती क्लिप टाकल्या त्या.
दोन गाडी आली असते, दोन रिक्षा.
सो नेक्स्ट वेळेस मी येईन माझ्या शूटसाठी, तेव्हा मी तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न करेन. आता जेवढं दाखवायचा प्रयत्न केलं आहे ते अर्धं त्यांनी शूट केलं आहे, मी शूट केलं आहे. सो <laughs> इथून जाण्याचं मनच होत नाही आहे. खूप छान वातावरण आहे, एकदा नक्की येऊन जा. सो भेटूया आपण डायरेक्ट आता घरीच. बाय. एका रिक्षामध्ये 8 जण माणसं बसतात, हे काका सोडून. नाही काका धरून बाबा आपण 7 जण आहेत ना.
18 18 बसतात, 18 18.
बापरे, काका बोलतात का एका रिक्षामध्ये इथून 18 18 जण येतात. कसं काय हो काका?
अच्छा, डिक्की पण मागे.
इथं 4 बस असतील कसा?
दोन हे दोन चार, ड्रायव्हर धरून पाच.
हा 5 ना मागं किती?
मागे डिक्की किती बसली 18 नाही.
बाबा काका बोलतायत की 18 एका रिक्षामध्ये.
जबरदस्ती होते रे, जत्रा होती.
जत्रा होती तेव्हा? कधी होती जत्रा?
रात्री जयंती पण.
2 लाख गाडी गाड्या पण काय करणार?
बापरे. इथे एक जत्रा असते.
वजीर जत्रा अंबाडी.
हा, अंबाडीची जत्रा. वज्रेश्वरीची जत्रा. आता येईल ना परत. तर गाईज, रस्त्यावर चालत चालत अशा प्रकारे आम्ही घरी चाललेलो आहोत. सो गाईज, फायनली घरी पोहोचलो. दर्शन तर अप्रतिम छान झालं आणि तिथूनचं जे बघण्यासारखं आहे ना, असं अक्षरशः अंगाला शहारे येतात, काटा मारतो. तर तुम्हीही तिथे जाण्याचा प्रयत्न करा. खूप लांबून लांबून येतात तिथे दर्शनासाठी. सो तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा अँड शेअर करायला विसरू नका मात्र. आणि चॅनलवर कोण नवीन आला असेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच आपले नवीन नवीन ब्लॉग येत राहतील. सो लवकरात लवकर जाऊन चॅनल सबस्क्राईब. भेटूया आपण पुन्हा एकदा न्यू व्लॉगमध्ये. So bye bye, take care.